Hello friends, welcome to my mini vlog. आम्ही निघालो आहे आता
गावी. हे बघा, आमची बॅग पण पॅक केलेली आहे.
तर चला. गावी निघायचं म्हटलं की घरी पोचण्याची एक वेगळीच आतुरता लागलेली असते मनाला. आम्ही रस्त्यात चालता चालता खूप मज्जा मस्ती करतो, डान्स करतो, गाणी म्हणतो. हसाते हो, रुलाते हो, हमेशा तुम सताते हो. एन्जॉय करता करता कधी आम्ही पुण्यातून गावी आलो कळालंच नाही. दोन्ही बाजूला झाडं, हिरवळ, थंड वातावरण, खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. पहा तर सगळीकडे कांद्याची लागवड चालू आहे सध्या. गावी पोचलोय पहा ताईंच्या, आणि हे पहा त्यांचं घर. मुलांना पाहून मावशी आणि काका खूप आनंदी झाले. पहा तर मावशी तिथे गप्पा मारत होत्या, त्या पळत पळत आल्या आमच्याकडे. काका गेले मुलांना घेऊन खाऊ आणण्यासाठी दुकानात. तोपर्यंत मी फटाफट फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यानंतर गावाकडची ताजी ताजी बोरं खायला घेतली. पहा तर किती यम्मी आहेत, खूप गोड आणि टेस्टी आहेत. त्यानंतर आम्ही जेवण आटपून गप्पा मारत बसलो होतो. सोहमचे काका त्याला गमतीत मारत होते, त्यामुळे अगस्त्य त्यांच्यावर खूप चिडला होता. हे गोड भांडण तुम्हीही ऐका, खूप छान वाटेल तुम्हाला.
मग मी त्यांना तुम्हालाच मारायला.
नाही नाही नाही, मी त्याला ओळखीतच नाही.
मग दाजीला सोडा.
म्हणता नाही,
घरी गेलं सांगन.
कुणाला? हा? तुला पण मारतो आता. धरा रे ह्याला पण, त्याला पण धरा रे. हे, याला मारा रे याला.
माझं लय ताकद आहे. कुणी मला धरलं ना तर मी असं करतो.
असं करतो? कसं करतो?
असं.
असं का बरं? आणि मग धरले आता कर बरं.
असं करतो.
असं करतो का? अरे मी घाबरतोय, मला नको मारू हा. तर मला मारू नको हा.
चांगलीच मजा झाली. आता तू इथं बघ ना.
नाही नाही, ह्याला मारतो ह्याला. अयो, अरे, अरे,
पळाला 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 पळाला.
आपलं सोडून आण रे. मग दाजीला तुमच्या लय मारले आता.
हा कुठला लय धावतो.
हा चावतो ना, मला नाही चावत येऊ. सोड बरं माझ्या अंगावर, सोड बरं, सोड बरं, सोड बरं.
काय करावं?
म्हण त्याला.
तू नका ना हसू.
ए टप्या म्हण, टप्या म्हण.
हो, तुमच्या दाजीला लय मारले. ए ओके, इकडे बघ.
ओ, इकडे आला.
ए,
याला सावकी.
याला नाही, यांना.
दिले काकांनी.
ए.
त्यांना चावाय गेले, ह्याला नाही चावत.
तो तो कुणाला चावत?
माझं तर डोकं दुखायला लागलं. हसत.
अरे जा रे, जा, अरे बघ दाजीला मारलं.
लय हाणलेला आहे.
तुला मारेन. गप.
वाघ वाघ कसा करतो.
ए ए, बंदूक आण रे आपली. मी पोलीस आहे. गप. बंद असू दे, आमच्याकडे पण बंदूक आहे.
काठी बरोबर जिरो पोलीस आहे म्हणा.
आमच्याकडे काठी काठी झिरो पोलीसची. हा, तुलाच मारेन उलट.
आमच्याकडे पण आहे.
झिरो पोलीस आहे म्हणा.
काय आहे तुमच्याकडे?
माझे पप्पा पण पोलीस आहे. माझे पप्पा पण पोलीस आहे.
मी
ए वाढ आहे का
तू
पण पोलीस आहे.
भाऊ?
नको सांगू, तू नको सांगू, तो मनाने बोलू.
ए सोना.
मी नाही ओळखत पप्पा. हे तू नको सांगू, ते बोलतोय मला.
माझा पप्पा काल काठी आहे.
असू दे ना, पण मी नाही ओळखत तुझ्या पप्पाला. हो, तो आमला
त्यांना चांगलं मारायला.
हप, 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 हप. नाही, मी नाही का बसणार आता. मी नाही का बसणार. हे याला धरून गेले दावा आणि ह्याला बांधून नेऊ आपण. ह्याला पण नेऊ बांधून.
याला बांधा.
हा, ह्याला बांधून टाकू. नाही नाही, गप नाही बसणार आता.
काय दम.
नाही गप बसणार.
तेवढंच बोलतोय ग बस.
मी नाही गप बसणार आता.
मामाला सांगू काय?
डोळ डोळ बारीक कर.
तो वय. ऐ, तो घाबरत नाही.
हा, त्यो नाही घाबरत.
हे असा डोळा करत होता एक दिवशी ह्यानी बाहेर काढला घराच्या. सॉरी बोल, नाही म्हणला सॉरी.
मग मला असं गेलं ना बोलून. मम्मीला सांगत म्हणला.
डोळ डोळ कसलं करतोय.
मम्मीला सांगत काय म्हणला? म्हणलं मम्मीला सांगत.
Up, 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 up,
बाप किती झाला ना त्याची.
up.
दाजी तर डोळे बघायला. नाही नाही, तुझा पप्पा.
ते आता फुल टेन्शन मध्ये
तू लय टेन्शन मध्ये लय बोलत होता.
बोलत होता.
ये की.
जा. नाही आणि नाही नाही आणि जा.
नाही नाही, गप नाही बसत. ये बरं, आता नाही मारे, तुझं वय ये.
मामा आहेत आपले, मामा.
बरं, ये की.
मामा आहेत अगस्त्य.
जा मामा इथे.
ये की ये. नाही तर सोमला आता उचलूनच येतो.
दाजी अयो.
उचलून नेऊ का याला? हा.
फुल टेन्शन मध्ये मामा
आयला तुला केक आणाय पाहिजे होता गाड्या. आता आईस केक.
संपला का?
चल बरं, असं हात धरला चालेल ना?
असं करू असं हात केला की मी असं करतो.
होय, असं पकडलं चालेल.
नाही, हे सोम नाही ना समीर, कारण डावच ना आपण बांधून नेऊ.
अख्ख्या घराला बोलून घेतलं बाबा मी तर.
आता त्या नेणार बांधून आम्ही.
एक एक पूर्ण घराला बोलवले.
दीपाली.
जिबिनी काय चाललंय?
येंबुडी येतोय त्याला.
चालतंय गाड्या पोरगा.
काय झालं होतं अगस्त्य?
काय झालं?
हा?
मामा येते.
काय झालं होतं?
पण ते पोलीस आहेत.
अरे पोलीस नाही ते झिरो.
अरे आम्हाला न्यायचंय यांना, आम्हाला न्यायचंय. ए, चला रे आपलं आपलं चला रे.
चला आता ते दादा चालले बर्फीला घेऊन, त्यांचं हे असंच चालू राहणार आहे थोड्या वेळ. सो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. बाय.